तर बघा, गृहप्रवेश वगैरे झाला आणि नवरा आणि नवरीसाठी देवदर्शनासाठी गेलो गावामध्ये. तर महादेवाचं मंदिर, जिथं लग्न झालं ना तिथंच महादेवाच्या मंदिरात आम्ही गेलो. तर मस्त असं मंदिर आहे, प्रसिद्ध आहे ते गावातलं मंदिर बघा. तिथं दर्शन वगैरे केलं आणि असे लिंग आहेत, तर 7 का काही 6 लिंग आहेत. आणि माझी बहीण पण आली होती. तर आम्ही सगळ्यांनी असं दर्शन वगैरे घेतलं, फोटो वगैरे त्यांचे घेतले आणि त्यांच्या नंदुबाई पण आलत्या माझ्या बहिणीच्या. आणि मग फोटो वगैरे काढला आणि बाहेर पण मग सगळेच मंदिरं छोटी छोटी तिथंच होती, तर सगळं तिथंच दर्शन झालं सगळ्यांचे. तरी बघा पिंड किती मस्त आहे आणि एकदम भरीव बांधकाम आहे असं की. आणि ह्या आहेत बघा नंदुबाई, हे माझी ताई आहे धनश्री ताई. आणि हे असं आहे नवरा नवरी दर्शन घेते. प्रत्येक देवाच्या मूर्ती आहे, त्यामुळं कुठं बाहेर जावं लागलं नाही. तिथं पूर्ण मंदिरात विठ्ठल रुक्मिणी आहे, सगळं संतांच्या आहेत. आणि इथं पिंड्या अशा 5 का 6 पिंड्या आहेत, तेवढं माझ्या लक्षात. या दर्शन इकडं बघा, इकडं बघा की हे बघा, दर्शनाला आलो आहे आम्ही. इकडे नवरा नवरी घेते दर्शन. मेन पिंड आहे बघा कोर्टी महादेवाचं. तिथं बसून फक्त हात लावा, फोटो घेते. समृ तिरकी बस आणि हात लाव तिथं थोडस, तिथं हात लावा असं. हा.
समृद्धी जरा अशी तिरकी, हा.
पलीकडे मागे, पलीकडे.
पलीकडे जावा त्या बाजूला.
बरोबर बरोबर.
दोन्ही बाजू, हा, त्या बाजू. तिला तिकडे कोपऱ्यात बसू द्या. हा.
साईडला हो.
हा हा, छान येते आता.
बसा तिथेच. बेल बेल वाहिल्यासारखं करा पिंडीवर दोघांनी.
पिंडीला हात लावा, पिंडीला वरती. हा.
बेल वाहिल्यासारखं.
त्यांच्या तोंडावर
आनंद जरा इकडे ये. हा हा, तसं.
चला, नाव घ्या, नाव.
पाहून माझी पडली विकेट.
माझी
हा, एकदा.
चाललो होतो सांगोला, तिथं पोरं खेळत होती क्रिकेट. समुद्राला पाहून पडली माझी विकेट.
केलंय ना पाठ सांगितलेलं समोर श्रावण पाठवत होते.
कन्या होते माहेरी, आता सून झाली सासरी. आनंदरावांचे नाव घेत आनंदरावांसारखे पती मिळाले भाग्यवान.
छान. असं बघा, कोर्टीत कुठलं ग? होय, कोर्टीतलं कुठलं मंदिर आहे? महादेवाचं ना? तर ही माझी ताई आहे बघा. हाय कर ग, हाय कर, हाय कर. <laughs> तर इथे एक लिंग आहे. किती लिंग आहे तिथं? किती लिंग आहे तिथं? लिंग आतमधली 7 आहेत ना? तर इथं बघा 7 लिंग आहेत. नाव घे समोर.
कन्या होते माहेरी, आता सून झाले सासरी. आनंदरावांसारखे पती मिळाले भाग्यवान.
Hello hello. रूप तिचं गोंडस.
तुमचं घेते पहिल्यांदा.
रूप तिचं गोंडस, नजर तिची पारखी, शोधूनही सापडणार नाही समृद्धी सारखी.
आनंदराव माझे जीवनसाथी.
काकणात वळलं राहावं, मी जिकडे जाईल तिकडे समृद्धीने यावं.
राणा गवताचा भारा टाका माझ्या तुपाच्या दारा.
तोंडात गेली पाहिजे समृद्धी.
अगं समृद्ध चार.
आत गेली.
घाल, दोन्ही हाताने लाव अशी ग. समृद्ध, तोंडात चार.
उघडतोय तोंड.
तुला दिसत नाही.
कोंबले चांगले.
नाक
दाबायचं ना, म्हणजे तोंड उघडतंय.
समरू.
काय पण वागलं ना मामा. काय पण लागणार.
नाही.
कसं असते?
ब्लॉगर नीट क्वालिटी काढा यावं तर जरा कॅमेरा.
पहिल्यांदा.
त्याला माहिती काय सोडतंय सोडतंय. हो, आहे, मी
असं तर
सोडतंय.
नाही नाही खाली घालते, खाली. नाही येतील. सोड सोड सोड. शपथ घेणार आहे बघ पुन्हा विचार.
त्याच्यात तर काय करायचं नाही काय? अरे काय? अरे. आता जर जरा जरा आवळून.
असू नका.
सोडू नको.
महादेवाच्या देवळात वाजतो नगारा.
नाव घेऊन तांदळाचं मूर्ती ढिगार म्हणायचं.
नाव घेऊन तांदळाला.
घेऊ बाग. बरेच आपण किती अडवण केलं.
तुझा आवाज आधी मोठा यायला पाहिजे माहिती आहे? हा,
आनंद आनंद म्हण. माझं तर लयच हे झालं.
राहू दे.
अगं तुझी पांढरी केस झाली थोडी.
काय बोलते काय
भांडणं करू नका, भांडणं करू नका.
ते गोळा करायचं होतं काय.
एक एक गोळा करायचे, एक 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 गोळा करायचे.
काय सगळं समोर.
पुढे झाली.
वरण किती ते बघ यार,
वर धरा की ग पूर्ण जरा उचलून.
होय मामी, खाली का नाही केलं?
खाई खोबर साखर वाटा जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना या परी नाहू घालती राशी सुंदरी जो बाळा जो रे जो. नाहू
खेळायला घ्या कुर.
भैरवनाथाला म्हण.
भैरवनाथाला खेळायला घ्या कुर.
बासकी झाली की झाली.
जरा पाठी अलीकडे वाढा.
पाठी पुढे घ्या जरा.
पाठी पुढे घ्या की त्यांच्या दोघांच्या.
हातात काही नाही.
लावली.
आता तुझा तिच्या तर म्हणजे आता.
अजून टाका 5 वेळा करून. दोनदाच झालंय. एकदा ती जिंकली, एकदा ती जिंकला. हुडका घ्या, हुडका घ्या.
पाठी बारकी घेतली त्यामुळे
लगे गावची.
सोनं जड का लाख जड?
I I सोनं जड का लाख जड?
मन दोन्ही बरा.
तर इथं बघा आंघोळ घालायची चालू आहे नवरा नवरीला. पदर घे बाळा डोक्यावर.
त्या दोघाला पण होता मला.
तर वाजलेत 9 बघा आणि चालू आहे आंघोळी नवरा नवरीची. तर आमची अजून आंघोळी नाही झाली. वता वता असं धार सोडा अशी अशी. जरा वर हात घेऊन हे करा. थोडं सारखं.
खांद्यावर माग.
आता आहे तो जास्त जसं आहे सरका.
साईडला हुक बाजूला.
सुरू. समृद्धी हो बाजूला असं करायचं.
तिकडे ही करायचं, घ्यायचं नाही मारून.
घ्यायचं नाही ग मारून बाया.
<laughs> पाठ सोडून जाऊ नको.
तोंड तिकडे कर थोडं. हा.
आणि अंगावर नाही मारायची.
समृद्धी तू जोरात गाता तुला इथं तू जोरात. बस रे.
पाणी कुठं चालली?
घे ग पाणी.
तोंडावर मारते का काय पाणी?
तोंडावर मार बेटा.
वहिनी मारते.
तोंडावर
फोटो आहे.
ती आधी तर हसू दे तिला तर आधी. खाली बस आहे, खाली बस.
तोंडावर
इकडे तुम्ही तोंड करा की, सरळ उभा राहा की पाठ घसरत.
ए खाली बस पोरा, खाली बस समृद्धी, खाली बस, खाली बस की.
सरळ उभा राहा. उभा राहा. तोंडावर
गायत्रीचं बघितलं ना व्हिडिओ कसलं केलं ती त्या पाय तर म्हणली मला चोळा, ती वरती मला बघा येईल.
हसलंय तिला. तोंडावर भरायची समरू इकडं, अंगावर नाही भरायची.
ती हसते.
हा, दोघांनी संगत बघू कोण. हा बघू चला.
थंड वाजायली काय रे?
ए आवड पटकन ना.
त्यांना
थंड वाजायली जरा, थंड वाजायली काय? थंड वाजते काय ना?
दोघांनी संगत. हा
थंड वाजली अगं नाही, काकडा लागला काय झालं?
थंडी वाजायला लागली त्यांना.
थंड वाजून यायला
हा समृद्धी पटकन ना.
या जग आला मेवना.
आवल आवल समृद्धी.
ए
काय नाही ते आपला भावच आहे तुझा. चल सुरू.
जाऊ दे वता.
आवल घे.
आलतो की.
त्याच्या अंगावर गरम पाणी होत आहे, थंड वाजते.
लाजते बोले.
गार आहे काय?
अजून एक मार समरू, समरू अजून एक मार, झालं मग.
गार गार सुटलंय
मारावं.
मारे.
ए बाळा सर जरा.
अहो वहिनी तोंडावर मारायचे हो.
तोंडावर मार त्याच्या.
त्याला उकळायचे असते तुम्ही.
हा मार तोंड मार पटकन.
राहू दे आता, बाद झालं, वारं सुटलंय गार, थंड वाजायला.
पेसाल पाणी राहू द्या.
असून की एकदाच मारून टाकायचे.
आता काय आलं रे?
उगाच अंगावर पाणी तुझ्या तू वतून घे की अंगावर
वाऱ्यानं गार
थंडी वाजायली, वार सुटले गार हो.
पाणी.
वता दोघा एकामेकाच्या
काय करावं तुला चोळभर म्हणल्यावर.
घाल आंघोळी घाल त्यांना पाण्यात.
राहू दे, जाऊ दे.
थांबा दोघं पुढं मागं उभं राहायचं.
काय फोटो काढावं अंगावर
अहो
कसं आहे
वताना.
त्यांना थंडी
अगं पडशील.
पाठ घे माग, तू पुढं सर की जरा रे.
थोडं पाठ
हा, एकदम पाटावर, एकदम थोडं खाली बसा.
नाही, दोन पाट मागत
त्याला
धडके वतल
मागतली दिसायला पाहिजे ना.
थंडच वाजून यायला लागली काय?
तिकडं त्याला दे.
नाही, थंड वाजून गोळी बिळी आहे.
इकडे बघा.
नाही नाही, इकडे बघ.
दोघं इकडे.
आवडत नाही मला. हो.
इकडे बघा आनंद.
हे धरा याला.
इकडे बघा दोघं पण.
त्याला करा तुमच्या उघडलं.
तो तिकडे जा पडायच्या बाजूला पाणी. वडणी घ्यायची.
माझ्या गोल्याला घ्या रे.
आणि गोल्याला पण घालू ह्यांच्या सोबत बुडवा.
आणि त्यांना साबण लावू दे. लावा साबण हो.
त्याला लावली साबण, त्याला राहू दे.
त्याला उठू द्या मग.
हा, त्याला गार व्हावं.
उठ.